मुंबई आणि navi mumbai त फिरताना तुम्ही अनेक वेळा सीबीडी बेलापूर हे नाव ऐकलं असेल. लोकल ट्रेनच्या वेळापत्रकातही या स्टेशनचं नाव ठळकपणे दिसतं. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की या सीबीडीचा नेमका अर्थ काय आहे? बरेच लोक समजतात की ही कुठली तरी शॉर्ट फॉर्म आहे, पण नेमकं काय हे कोणालाच माहित नसतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहितीही असेल. तर ज्यांनाही माहिती नाही, चला त्यांच्यासाठी आज उलगडा करूया सीबीडी म्हणजे काय. सीबीडी ही संज्ञा आहे सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्ट. याचा अर्थ म्हणजे एक असं शहरी क्षेत्र जेथे प्रमुख व्यवसाय, कार्यालय, सरकारी संस्था आणि प्रमुख व्यापारी केंद्र एकत्र असतात. थोडक्यात सांगायचं झालं तर एखाद्या शहराचा बिझनेस हब. जसं मुंबईमध्ये बीकेसी आहे, तसंच navi mumbaiमध्ये सीबीडी बेलापूर हे केंद्र मानलं जातं. तर सीबीडी बेलापूर हे का खास आहे? navi mumbaiच्या विकासासाठी cidcoने जेव्हा नियोजन केलं तेव्हा त्यांनी वेगवेगळ्या नोट्स तयार केल्या. त्यामध्ये बेलापूर हे विशेषतः व्यावसायिक आणि प्रशासकीय केंद्र म्हणून विकसित केलं गेलं. इथं अनेक सरकारी कार्यालय, न्यायालय, IT कंपन्या, बँकांचे मुख्यालय आणि मल्टीनॅशनल कंपन्यांची ऑफिसेस आहेत. सीबीडी बेलापूर हे स्थानक हे हार्बर लाईनवरील महत्वाचं स्थानक आहे. रोज हजारो प्रवासी इथून प्रवास करतात. त्यामुळे सीबीडी ही फक्त एक स्टेशनची शॉर्ट फॉर्म नसून ती त्या परिसराची महत्वाची ओळख आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Mauli Boltoy हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.